नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, ह्या पाटी आहेत, त्यांना आपण दूध पाजले गाईचं. हे घरून दूध आणलं होतं मी या डब्यात. आणि ही आपले कोंबड्याचे पिल्ले. तर ह्यांचं सात आणि चौदा आणि एकवीसव्या दिवशीचे तीन लसीकरण झालेले आहेत आपले. आणि आता पहिल्या जे कोंबड्या शंभर आणले होते त्याच्यातल्या कोंबड्या राहिल्या आता जवळजवळ एकोणीस कोंबड्या आहेत आणि एक कोंबडा राहिला आहे, बाकीचे सगळे विकले. आपण आता करीला ते पण सगळे विकून टाकणार आहोत. तर आजचा विषय आपला की एका एकराच्या चाऱ्यात किंवा एक एकर चारा केला तर किती शेळ्या तुम्ही करू शकता. तर बघा, एक पुणे जिल्ह्यातले डिरंगे नावाचे आहेत बघा गृहस्थ, म्हणजे माणूस आहे. तर त्यां त्यांच्याकडं जवळजवळ साडेतीनशे शेळ्या आहेत आणि ते त्या शेळ्यांचं दूध पण विकतात. म्हणजे म म जास्त प्रमाणात तर ते दूधच विकतात, दुधासाठीचेच त्यांचं शेळीपालन आहे. तर ते त्यांनी त्यांच्याकडं फक्त कोरड्या चाऱ्यावर त्यांनी शेळीपालन केलेले आहे. ते अजिबात ओला चारा म्हणजे कसला चारा ओला टाकत नाहीत. ते जास्त प्रमाणात खुराकच जास्त देतात आणि कोरडा चारा म्हणजे असं कडब्या कडबाच देतात. ती तिन्ही टाईम शेळ्याला कडबाच द्यायचा आणि खुराक मात्र त्यांचा म्हणजे खूप स्ट्रॉंग असते. तर असं म्हणजे लई जण असं सांगतात की ओला चाऱ्याचीच गरज असती किंवा हिरव्या चाऱ्याचीच गरज असती आणि असंच पाहिजे. तर शेळ्या कस तसं काही नाही, शेळ्या नुसत्या ओल्या चाऱ्यावर पण राहतात. आता बाहेर फिरवून आणतात लोक, ते रात्री काही टाकीत नाहीत. ओला चारा भेटते त्यांना, जे झाडाझुडाचा काही भेटते ती, आणि घरी आले की ती बांधून टाकते. तर तसं पण ते शेळ्या राहतातच की. तर बघा, एक एकर आपला विषय महत्त्वाचा आहे की एक एकर चाऱ्यात किती शेळ्या होत्या, तर अगर किती करू शकतात तुम्ही, आणि दहाच्या वर जर करायच्या असल्या तर कशा करता येतील. तर दहाच्या एका एकरात खूप जण म्हणजे मी जवळपास चार पाच व्हिडिओ बघितलेत की एका एकराच्या चारा लागवड केली तर आपण फक्त दहा शेळ्या करू शकतो. म्हणजे एक तर ताई अशा म्हणल्या की कुणी पण दाखवा मला की एका एकराच्या चाऱ्यावर दहा शेळ्यापेक्षा जास्त शेळ्या कुणी केलेल्या असलं तर मी तिथं जाऊन स्वतः व्हिडिओ करीन, असं त्या म्हणल्या. तर मी त्यांची त्यांना फॉलो करते आणि त्या त्यांच्या दृष्टीने ते बरोबरही असेल, त्यांना तसा अनुभव आला म्हणून त्या तशा बोलल्या असत्या. पण माझं ऑब्झर्वेशन वेगळंच आहे. मला असं वाटतं की एका एकर चारा आणि कोरडा चारा तुम्ही थोडा गोळा करून ठेवला म्हणजे बघा आता आम्ही एकशे पंचवीस नाही एकशे चाळीस एकशे चाळीस पोत्याचं हे करून ठेवलं आहे, गुळी गोळा करून ठेवलं आहे. तर तिकडं आहे, तुम्हाला आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असला तर तुम्हाला माहिती येईल, लक्षात येईल बघितला असला तर तुम्ही. तर एकशे चाळीस कट्ट्याचं गुळी त्याच्यात बसले आणि अजून वीस तीस कट्ट्याचं गुळी त्याच्यात बसते. तर असं गुळी गोळा करून ठेवलं तर तुम्ही एक एकर चारा आणि ही कोरडा चारा दोन्ही मिळून तुम्ही पंचवीस ते तीस शेळ्या आणि त्यांचे पिल्ले आरामात करू शकतो. कारण फक्त दहाच करायच्या म्हणल्यावर आमच्यासारखी माणसं आता गडी लावतेत आणि परत दहाच शेळ्या करायच्या म्हणल्यावर फक्त गड्याचा खर्च निघणार आणि मग आपल्याला काही उरणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला जास्त शेळ्या कराव्या लागतात. तर एक बिझनेस म्हणून जर तुम्हाला शेळीपालन करायचं असेल की तुम्हाला म्हणजे समजा आता काही काही पूरक म्हणजे जोडधंदा म्हणून करते, मेन धंदा म्हणून जर तुम्हाला शेळीपालन करायचं असेल तर नाही का तू तिथं जा तिकडं झालं आता पिलंस ना तू, मग अशी पिलं की नाही प्यायचं आणखी पे जा मग. तर तुम्हाला बिझनेस म्हणून करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे शेळीपालन करायचं की तुम्ही काय करायचं की कोरडा चारा भरपूर गोळा करून ठेवायचा. मग तुम्ही आरामात पंचवीस तीस अहो कुणाकुणाचे तर दीडशे दोनशे शेळ्या असतात. दीडशे दोनशे शेळ्याचे फार्म पण लोक करतात. आता दीडशे दोनशे शेळ्यांना जर हिरवा चारा करायचा म्हणलं तर मग पन्नास एकर चारा करावा लागेल. तर असं नाही चालणार. काही लोक म्हणजे फार्म करतात असते आहेत दोनशे तीनशे शेळ्यांचे फार्म पण लोकाचे आहेत. तर ते काय करत असतील मग, तर ते काय करतात की कोरडा चारा भरपूर गोळा करून ठेवतात आणि मग ते कळब्याच्या स्वरूपात असू की मग ते ह्याच्या गुळ्याच्या स्वरूपात असू आणि थोडाफार ओला चारा करतात. म्हणजे नस नाही बी केला तरी चालते कोरडा ओला ओला चारा. म्हणजे काही आहेत फार्म जे फक्त कोरड्या चाऱ्यावर करतात. तर आपल्याला जे पसंत पडेल ते आपण करायचं. पण माझं म्हणणं आहे की वीस ते पंचवीस शेळ्या एक एकरभर ओला चारा आणि त्याच्या जोडीला म्हणजे असं आपण जर गुळी आणि कडबा ठेवला तर आपण वीस ते पंचवीस शेळ्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त शेळ्यासुद्धा आपण करू शकतो. माझ्या मताशी कोणी सहमत असेल किंवा नसेल, पण माझं ऑब्झर्वेशन जे आहे ते असंच आहे. तर तर एखाद्या मुलाला सुशिक्षित बेकार आहे समजा आणि त्याला नोकरी लागत नसेल तर त्याला फक्त दहा शेळ्यावर तो काही म्हणजे ते त्याचं काही उत्पन्नाचं साधन होऊ शकत नाही. दहा शेळ्या निघून निघून लई झालं तर एक दीड लाख रुपये उत्पन्न निघतं आहे दहा शेळ्यांचं. आणि दहा शेळ्या करून त्याला परवडत नाही. तर त्याला बिझनेस म्हणून जर शेळीपालन करायचं असेल तर जास्तीत जास्त कोरडा चारा त्यांनी गोळा केला पाहिजे आणि ओला चारा कमी केला पाहिजे. कारण कुणाकडंच इतकी जमीन राहिली नाही आता की त्यानं दहा किंवा पाच एकर ओला चारा करावा. तर असं त्यानं केलं पाहिजे की एक दोन एकर को ओला चारा करायचा आणि बाकीचा कोरडा चारा असा स्टोअर करून ठेवायचा. कडब्याच्या स्वरूपात ठेवू की गुळ्याच्या स्वरूपात ठेवू आणि स्ट्रॉंग ही द्यायचा, म्हणजे चांगल्या प्रकारचा चांगल्या प्रतीचा खुराक द्यायचा. आणि असं केल्यानंतर ती शंभर दीडशे दोनशे शेळ्या करू शकतो. तर तरुण मुलांना जर शेळीपालनाकडं वळायचं असेल तर ते म्हणजे बिझनेस म्हणून जर त्यांना करायचं असेल तर अशा प्रकारे शेळीपालन करू शकतात. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.